बाळासाहेब वराडे यांचा कृषी पंचायत समितीमध्ये उपसभापती म्हणून निवड झाली, त्याबद्दल जमला तुमचं आधी वराडे परिवारकडून तुमचं स्वागत करतो. आणि दादांचं सांगायला गेलं की ते गेल्या या कृषी विभागामध्ये उपसभापती मागेही होते आणि 20 वर्ष झाले ना, 20 वर्षापासून ते काम करत आहे कृषी पंचायत समिती मार्केट कमिटीमध्ये. आणि आपल्या खेड्या भागातून आणि खेड्या भागातून एक उपसभापती होणं म्हणजे लय मोठी गोष्ट, कारण पूर्व भागेला सर्व जनरल लोक आणि त्या जनरल लोकांमध्ये दादांचं नाव म्हणजे एक आपण पश्चिम पट्ट्यात जरी सांगितलं तर पश्चिम पट्ट्यात बाळू वराडे नाव जरी सांगितलं तरी एक धाक आणि
उपसभापती म्हणून आपण बाजी मारली, त्याबद्दल राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघातर्फे आपलं मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. खरं सांगायला गेलं तर कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपसभापती पद हे मिळणं खूप जिकरीचा, एवढं सोपं नाही. कारण येत्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, काटेकी टक्कर होती आणि या काटेकी टक्करमधून हे जे काही कळवण कृषी उत्पन्न समितीचं जे पार्टी आहे ती निवडून आली. आणि म्हणून खरं तर अण्णांचं याबद्दल अभिनंदन करावं लागेल की एवढ्या याच्यामध्ये त्यांचं नाव खूप मोठं चर्चेला होतं आणि त्यांना सुद्धा माहिती नसेल की आपण उपसभापती हो. त्यांना अचानक माझ्या माहितीनुसार फोन आला असेल की अण्णा, तुम्हाला उपसभापती पद मिळणार आहे. आणि या अनुषंगाने आज खऱ्या अर्थानं आम्हाला देखील आनंद झाला. आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रुपेश भाऊ वराडे यांचे वडील, आम्ही नेहमी रुपेश दादांना नेहमी सांगत असतो की रुपेश भाऊ, खरा जर मानसन्मान आम्हाला जर मिळवायचा असेल तर अण्णांकडून मिळतो, तुमच्याकडून आम्हाला मानसन्मान मिळत नाही. कारण इथे जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा अण्णा आमचा मानसन्मान करतात आणि यातच त्यांचं सर्व काही हित जोपासलेलं आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी आमच्या विश्वगामी राष्ट्रीय विश्वगामी संघातर्फे, राष्ट्रीय विश्वगामी परिवारातर्फे पुनश्च एकदा दादांना खूप खूप अभिनंदन देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीत त्यांना पुन्हा एकदा आपण सभापती म्हणून बघूया असं त्यांचं स्वप्न आपण सर्वांनी मिळून साकार करू असे या ठिकाणी या निमित्ताने सांगतो.
के. पवार साहेबांच्या यांच्या याच्याप्रमाणे आम्ही नितीन भाऊच्या पॅनलमध्ये नितीन भाऊने आम्हाला पॅनल तयार केल्यानंतर संजय अण्णा आमच्यासोबत होते, जयश्रीताई आमच्याबरोबर होती आणि आम्ही सातत्याने चांगली कामं करत गेलो. जे जे कामं जिथे अडचण शेतकऱ्यांची येत होती त्या शेतकऱ्यांची आम्ही अडचणी सोडवण्याचा सर्व बॉडीने, संचालक मंडळाने आम्ही एकजुटीने विचार करून मार्केट कमिटीचा विकास हा केला आणि शेतकऱ्यांना चांगल्या भावाने भाव मिळावा, त्यांना सुखसोयी मिळाव्यात यासाठी नितीन भाऊंनी आणि जयश्रीताईंनी आणि धनंजय पवारांनी नेहमी पाठपुरावा करत आम्ही कणाशी मार्केटसाठी चांगलं जागा घेऊन तिथे बांधकाम चालू केलेलं आहे.
धन्यवाद.
आव्हाण्याला चांगल्या सुखसोयी दिलेल्या आहेत. कळवणला नाकोड्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुधारणा झालेली आहे. शेतकऱ्यांची कुठलीही अडचण होणार नाही. शेतकऱ्यांना रोखीने पेमेंट देण्याचा आम्ही ध्येय ठेवला. आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार आलेली नाही.